हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता इथे हा जो टायमिंग होता ना तर तो सकाळचा होता आणि माझ्या व्हिडिओची सुरुवात तुम्हाला नेहमी किचनपासूनच दिसेल, कारण की मी एक गृहिणी आहे, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओची सुरुवात ही माझी किचनपासूनच होते, कारण की जास्त वेळ गृहिणीचा हा इथेच जात असतो. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा व्हिडिओ स्टार्ट होईल तर तेव्हा किचनपासूनच सुरुवात दिसेल. तर इथे सकाळची गडबड असते आपली स्वयंपाकाची, तर ती चाललेली होती. आणि रोजचा प्रश्न असतो की भाजीला काय करायचं, म्हणजे सगळ्यांचं हेच असतं की सकाळ संध्याकाळ प्रत्येक दिवशी हीच गोष्ट असते की आज काय करायचं किंवा उद्या काय करायचं. तर मग बऱ्याच वेळ मी विचार केला, त्यानंतर मग म्हटलं ठीक आहे चला आज कोबीची भाजी करूयात, कारण की बरेचसे असे भाज्यांचे प्रकार आहेत जे एकाला आवडतं आणि एकाला नाही आवडत, त्यामुळे मग कोणती भाजी करावी हा प्रश्न पडतो. म्हणून मग म्हटलं चला आज कोबीची भाजी जी आहे तर ती करायला घेऊयात. तर मग इथे कोबी वगैरे मी चिरून घेतला आणि जीविका गेलेली होती स्कूलला, तर तिचा टिफिन वगैरे तिला रेडी करून दिला आणि तिच्यासाठी सुद्धा सेपरेट जी वेगळी भाजी आहे ना तर ती करायला लागते, कारण की तिलासुद्धा कोबीची भाजी, फ्लावर असं काहीच आवडत नाही, फक्त पालेभाज्या तिला भरपूर आवडतात. तर मग त्यामुळे रोज तिच्या टिफिनला जे तिला आवडेल तर त्या पद्धतीने मी ते देत असते. तर आता तिचं झालं, ती गेली स्कूलला, तिचं आवरून वगैरे दिलं आणि मग इथे म्हटलं चला आता नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं करूयात. तर मग आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि मग कोबीची भाजी केली. मग म्हटलं नंतर भाकरी वगैरे करूयात. तोपर्यंत जी काही माझी क्लिनिंगची कामे असतात तर मग ती मी करायला घेते. आणि दररोज तर ह्या गोष्टी काही शक्य होत नाही, म्हणजे क्लिनिंग जरी करायची म्हटलं तरीसुद्धा भरपूर वेळ जातो आणि रोजच्या रोज करायला जमत नाही. त्यामुळे दिवसाआड म्हणा किंवा 2 दिवसातून एकदा जसं मला जमेल तसं मी मग सगळं फर्निचर वगैरे जे आहे तर ते क्लीन करून घेत असते. आणि जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवल्या तर मग त्या सापडतात सुद्धा आणि आपलं घरसुद्धा छान राहतं, स्वच्छ राहतं. आणि ह्या ज्या सवयी असतात ना बघा घर स्वच्छ ठेवण्याच्या, ती सवय जर का आपल्याला एकदा लागली ना घर आपलं टापटीप ठेवण्याची किंवा स्वच्छ ठेवण्याची, तर मग काय होतं ना आपल्याला कामाचा कंटाळासुद्धा येत नाही आणि आळससुद्धा येत नाही आणि कितीही काम असलं ना तरीसुद्धा आपण ते पटकन करतो. आणि स्वच्छतेचं सुद्धा तसंच असतं, आपल्याला जर सवय लागली तर मग आपल्याला ना अजिबात म्हणजे बसवतच नाही एका जागेवरती, जोपर्यंत आपण ती गोष्ट करत नाही तोपर्यंत आपल्यालासुद्धा असं व्यवस्थित असं वाटत नाही आणि क्लिनिंगचं सुद्धा तसंच आहे. 2 दिवसातून एकदा किंवा दिवसाआड जसं मला जमेल तसं मी पूर्ण घर जे आहे तर ते क्लीन करण्याचा प्रयत्न करत असते. फारसं डीप क्लिनिंग मी करत नाही, पण रोजच्या रोज म्हणा किंवा दिवसातून 2 दिवसातून एकदा असं माझं चालू असतं. तर ही जी क्लिनिंग असते ना तर ती मी 9 नंतरनंच करायला घेते, कारण की कसं मला क्लिनिंग करताना ना म्हणजे असं सतत मध्ये मध्ये केलं तर मग माझ्याकडून क्लिनिंग होतच नाही आणि मग मलासुद्धा सुचत नाही की कसं क्लिनिंग करायचं, खूप गोंधळल्यासारखं होतं. त्यामुळे जेव्हा मी सगळे घराच्या बाहेर जातात कामानिमित्त आणि सगळ्यांचं व्यवस्थित असं सगळं आवरून वगैरे दिलं की मग मी व्यवस्थित असं क्लिनिंग करायला घेते. नाश्ता वगैरे झाला की मग सगळेच जातात बाहेर कामानिमित्त आणि मग आम्ही दोघीच असतो घरात, तर मग मलासुद्धा मग क्लिनिंग करायला वेळ मिळतो आणि क्लिनिंगसुद्धा माझी व्यवस्थित होते. सतत असं मध्ये मध्ये जर कोण करत राहिलं तर मग मला क्लिनिंग करायलाच येत नाही, असं गोंधळल्यासारखं होतं. तर मग इथे जेवढं काही एक्स्ट्राचं सामान वगैरे असतं ना या टेबलवरती ते सगळं मी दररोजच्या दररोज ठेवून देत असते, पण तरीसुद्धा गोष्टी ज्या आहेत ना त्या बरोबर पुन्हा दुसऱ्या दिवशी आहे तिथेच येतात. म्हणजे आपण कितीही क्लिनिंग करून ठेवलं किंवा कितीही सगळं सेट केलं तरीसुद्धा घर पुन्हा आहे त्याच परिस्थितीत येतं. पण तरीसुद्धा जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना अशी पूर्ण घराची, तेव्हा घर क्लीन झाल्यानंतर ना पाहतो ना आपण ज्यावेळेस ते क्लिनिंगचं, तर त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं आणि आपल्या कामाचं सार्थक झालं असं वाटतं. भले तुम्ही ते 2 दिवसातून करा, रोज करा किंवा 3 दिवसातून करा, घर क्लीन झाल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. तर घर क्लीन ठेवणं हे एका गृहिणीचंच काम असतं, म्हणजे गृहिणीवरतीच डिपेंड असतं की ती तिचं घर किती स्वच्छ करते किंवा कसं ठेवते. घर नवं असो किंवा जुनं असो, ते क्लिनिंग करणं हे आपलंच काम आहे आणि स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, आपण त्या घरामध्ये राहतोय किंवा आपण तिथे वास्तव्य करतोय म्हटल्यावरती ते क्लीन ठेवणं ही आपलीच जबाबदारी असते. आणि कसं जितकी जास्त तुम्ही क्लिनिंग ठेवणार किंवा जितकं जास्त तुम्ही तुमचं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न कराल ना तेवढं तुमच्या घरापासून जी रोगराई असते ना तर ती दूर राहते. जर आपल्या घरामध्ये खूपच अस्ताव्यस्त पसारा असेल किंवा कचरा असेल किंवा ज्या गोष्टी न लागणाऱ्या आहेत त्या जरी आपण आपल्या घरात ठेवल्या ना त्यामुळे सुद्धा खूप निगेटिव्हिटी येते आणि सतत आपण आजारी जे आहे ना तर ते पडतो. त्यामुळे ना घर होता होईल तेवढं क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा, जसं जमेल तसं करायचं, असं नाही की एकदमच कामाचा लोड घ्यायचा, जसं होईल तसं करायचं. तर इथे बघा मी सोफा वगैरे सगळा झटकून वगैरे घेतला आणि मग सगळं व्यवस्थित असं सेट केलं. त्यानंतर मग घरं वगैरे झाडून घेतली मी आणि मग इथे माझी भाजीसुद्धा तोपर्यंत म्हणजे होतच आलेली होती. तर मग म्हटलं चला भाजी जोपर्यंत होतीये तोपर्यंत आपली भांडी वगैरे घासून घ्यावीत, म्हणजे एक कामाबरोबर 2 कामे जी आहेत ना तर ती आपली होऊन जातात. आणि सवय असते बघा आपल्याला ह्या कामांची, म्हणजे दररोजच्या दररोज आपण ही कामे करत असतो, त्यामुळे मग इतका लोड जो आहे ना कामाचा तर तो सुद्धा येत नाही आणि सवय झालेली असते प्रत्येकीलाच आपल्या घरातल्या कामांची, त्यामुळे इतकं असं फारसं काही वाटत सुद्धा नाही. तर मग इकडे जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत मग लगेच मी जी भांडी वगैरे आहेत ना तर तीसुद्धा हातासरशी क्लीन करून घेते, जेणेकरून मग वेळसुद्धा वाचतो आणि कसं पटकन कामेसुद्धा आपली होतात. आणि मग एकदा कामाला सुरुवात केली आणि बसत उठत जर आपण काम करायला घेतलं ना तर ती कामेसुद्धा होत नाहीत. तर मग इकडे ना मी कॉईनची बॉटल यूज करते क्लिनिंगसाठी, म्हणजे फर्निचर ज्यावेळेस मी क्लीन करते तर त्यावेळेस मी ती बॉटल यूज करते. तसं तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता, असं DIY करून नाही का, असं बरेच जण करतात, असं क्लिनिंगसाठी यूज करतात लिक्विड जेल. पण मी डीमार्टला गेले की ही एक जी बॉटल आहे ना तर ती नेहमीच घेते, त्यामुळे मग मी यानेच क्लीन करते आणि बरं पडतं, पटकन क्लिनिंगसुद्धा होते माझी. तर मग सगळं फर्निचर जे आहे तर ते 2 दिवसातून एकदा किंवा दिवसाआड असं मी क्लिनिंग करते, जसं मला जमेल तसं. आणि धूळ जी आहे ना तर ती भरपूर येते, म्हणजे खिडक्या वगैरे आमच्या उघड्याच असतात सतत, त्याच्यामुळे ना हवा वगैरे आली की धूळ जी आहे तर ती पूर्ण आतमध्ये येते. आणि कितीही आपण क्लिनिंग केली तरीसुद्धा ना पुन्हा जी धूळ आहे ना तर ती दिसतेच फर्निचरवरती, त्यामुळे मग ती फर्निचर जे आहे तर ते क्लिनिंग करणं खूप गरजेचं असतं आणि आपल्या घराची स्वच्छता ठेवणं हे आपलंच काम आहे, त्यामुळे मग ते न चुकता केलं पाहिजे. तर इथे सगळं फर्निचर वगैरे जेवढं काही असेल ना तर तेवढं सगळं मी क्लीन करून घेत असते. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती क्लीन करावी लागते, कारण की धूळ प्रत्येक गोष्टीवरतीच बसते, म्हणजे इतकी क्लिनिंग असते ना माझी, पण तरीसुद्धा असं 2-3 दिवसातून पाहिल्यावरती वाटतं की किती दिवस झाले काय माहिती इथं क्लिनिंगच झाली की नाही असं वाटतं. मग ते दिसताना सुद्धा छान वाटत नाही आणि आपल्याला सुद्धा ते असं व्यवस्थित दिसत नाही. आणि मग त्या अशा गोष्टी पाहिल्या ना धुळीच्या किंवा धूळ आहे घरामध्ये असं पाहिलं तर मग मला सुद्धा राहवत नाही क्लिनिंग केल्यापासून. त्यामुळे मग मी नेहमी 2 ते 3 दिवसातून एकदा अशी क्लिनिंग जी आहे ना तर ती करत असते. आणि छान वाटतं अशी घरामध्ये क्लिनिंग केली की घरसुद्धा पाहताना खूप सुंदर दिसतं आपलं. त्यामुळे ना असं क्लिनिंग वगैरे केली की कामाचं असं फारसं काही वाटतच नाही, म्हणजे ज्यावेळेस आपण क्लिनिंग वगैरे केली की खूप छान दिसतं. तर मग इकडे काय केलं, सगळं फर्निचर जे आहे तर ते क्लीन करून घेतलं आणि मग म्हटलं चला आता सोफे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा हातासरशी क्लीन करावेत. तर मग सोफ्यावरती पण धूळ बसलेलीच असते, म्हणजे दिवसाआड जरी क्लिनिंग केली तरीसुद्धा धूळ जी आहे तर ती होतेच, पण तरीसुद्धा घर स्वच्छ ठेवायचे म्हटल्यावरती आपल्याला टापटीप जर आपलं घर ठेवायचं असेल तर अशी क्लिनिंग जी आहे तर ती करावीच लागते. आणि या भिंतीवरती काय होतं ना, ही समोरची भिंत जी आहे तर जीविका खेळताना काय करते इथे असे हाताचे तिचे डाग वगैरे लागतात, म्हणजे ती काही खेळत असेल किंवा कलर्स वगैरे यूज करत असेल तर मग हाताचे तिचे डाग पडतात. आणि ही डस्टरची वॉल आहे, म्हणजे कलर जो आहे तर तो डस्टर कलर दिलेला आहे, तर त्यामुळे मग इझी जातं. म्हणजे जरी तिने काही असं लिहिलं वगैरे भिंतीवरती किंवा स्केच पेननी काहीतरी ड्रॉइंग वगैरे केली, शक्यतो तर ती करतच नाही, म्हणजे तिला सवयच नाही. पण लहान मुलांचं कसं असतं, एखाद्या वेळेस चुकून त्यांच्या लक्षात राहत नाही आणि मग जरी चुकून जरी तिच्याकडून जरी काही लिहिलं वगैरे गेलं तरीसुद्धा ते पटकन क्लीन होतं, कारण की डस्टर वॉल आहे त्यामुळे असं स्प्रे वगैरे मारून क्लीन केलं की ते लगेच क्लीन होतं. आणि मग हे बेसिंगच्या समोर हा जो आरसा आहे ना तर तो सुद्धा मी क्लीन करून घेत असते, म्हणजे 2 दिवसातून एकदा का होईना माझी क्लिनिंग जी आहे ना तर ही असतेच असते, कारण की कसं कोणीही आलं तरी इथे जरी त्यांनी हँडवॉश वगैरे केला तरी मग तो आरसा जर खराब झालेला असेल तर मग ते छान वाटत नाही आणि आपल्यालासुद्धा ते व्यवस्थित दिसत नाही. एखादे पाहुणे वगैरे आले आणि घरामध्ये जर आपल्या अशी धूळ वगैरे असेल तर मग ते आपल्यालासुद्धा बरोबर वाटत नाही. म्हणून मग मी अशी क्लिनिंग जी आहे तर ती करून घेत असते. तर इथे मग हा जो कम्प्युटरचा टेबल आहे ना तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला. म्हणजे 2 दिवसातून एकदा का होईना हा टेबल जो आहे तर तो सुद्धा क्लीन करावा लागतो, कारण की इथे सुद्धा खूप धूळ बसते. आणि बेडमधल्या खिडक्या ज्या आहेत तर त्या मी सहसा कधीच म्हणजे ओपन करून असं ठेवत नाही, कारण की पाल वगैरे जे आहेत तर ते आतमध्ये येतात आणि मला पालीची प्रचंड भीती वाटते. त्यामुळे मी खिडक्या ज्या आहेत त्या सहसा अशा बेडमधल्या ओपन करूनच ठेवत नाही. तरीसुद्धा इथे धूळ येते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती धूळ जी आहे तर ती घरामध्ये येत असेल. आणि नाही म्हटलं तरीसुद्धा क्लिनिंग जी आहे तर ती करावीच लागते. त्यामुळे ही जी कॉईनची बॉटल आहे तर त्यामुळे खरंच खूप बरं पडतं क्लिनिंग कर. आणि मग म्हटलं आता सगळी क्लिनिंग वगैरे झाली तर मग निवांत बाहेरचं जे आहे तर ते क्लिनिंग करून घ्यावी कंपाऊंडची. तर मग आधी घरातली क्लिनिंग करते आणि त्यानंतरच मग मी बाहेर जाते क्लिनिंग करायला. तर मग हा जो टेबल आहे तर तो पूर्ण जो आहे तर तो मी क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर मग इथे हा साईडचा सुद्धा छोटासा टेबल आहे फर्निचरचा, तर मग तो सुद्धा मी क्लीन करून घेत असते. आणि कितीही आपण गोष्टी आतमध्ये ठेवून दिल्या ना तरीसुद्धा पुन्हा पसारा जो आहे तर तो येतोच म्हणजे टेबलवरती. आणि सगळ्यांचंच असंच असतं, कितीही क्लिनिंग केली किंवा कितीही क्लीन ठेवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा 2-3 दिवस झाले की पुन्हा जे सगळं आहे ते आहे तसं दिसायला सुरुवात होते. पण तरीसुद्धा क्लिनिंग करणं हे आपलंच काम आहे आणि आपलं घर स्वच्छ करणं किंवा स्वच्छ ठेवणं ही एका गृहिणीची जबाबदारी असते. तर त्यामुळे मग क्लिनिंग ही खरंच खूप गरजेची आहे, आपल्या घराची क्लिनिंग करणं. आणि मग घर क्लिनिंग केलं ना तर आपलं घरसुद्धा सुंदर टापटीप असं दिसतं. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण आपलं घर जे आहे तर ते असं व्यवस्थित क्लिनिंग वगैरे करून ठेवतो. तर मग आता इथे जीविकाच्या आजोबांचा झालेला होता नाश्ता, तर मग थोडीशी भांडी जी आहे ती बेसिंगमध्ये होती, तर मग ती लगेचच मी क्लीन करून घेतली. आणि मग हे जे 2 फुलांचे झाड आहेत छोटे छोटे, तर हे प्लॅस्टिकचेच आहेत, पण यावरती पण बरीचशी धूळ जी आहे तर ती होती. म्हणून मग म्हटलं की चला, ती लिक्विडनी काही निघतच नव्हती, म्हणून मग म्हटलं चला पाण्याने वॉश करून घेऊयात. मग ते सुद्धा मी बाहेर घेऊन आले किचनमध्ये आणि मग असं वॉश करून ठेवलं थोड्या वेळ. आणि मग म्हटलं चला आता आपला जो किचन आहे, जो की फेवरेट पार्ट आहे क्लिनिंगचा, तर मग तो करून घेऊयात. आणि किचन क्लीन केला की खरंच खूप छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि जोपर्यंत किचन क्लीन होत नाही तोपर्यंत मला खरंच करमत नाही. म्हणजे रोजची सवय आहे किचन क्लिनिंग करायची. आणि किचन क्लीन झाल्यानंतर ना मग तो क्लीन झालेला जो ओटा आहे ना ते पाहायला मला खूप आवडतं आणि खरंच खूप छान वाटतं, फ्रेशसुद्धा वाटतं. म्हणून सगळ्यात शेवटी जो आहे माझा किचन क्लीन झाला तर मग 2 मिनटं असं क्लिनिंग वगैरे पाहिली ना किचनची तर खूप छान वाटतं आणि प्रसन्न राहतं मनसुद्धा आपलं. आणि आपण जे काम केलेलं आहे किंवा जे आपण घरातली क्लिनिंग केलेली आहे तर त्याचं समाधानसुद्धा असतं की आपण खूप छान पद्धतीने क्लिनिंग जी आहे तर ती केलेली आहे. तर मग म्हटलं चला आता सगळं आवरलेलं आहे तर मग बाहेर जाऊयात. तर 2-3 दिवस झालं मी कंपाऊंड जे आहे तर ते सुद्धा स्वच्छ करायला घेतलेलं नव्हतं, कारण की समोरच ज्वारी काढायचं काम चालू होतं आणि मग हे जे कंपाऊंडचं पाणी आहे जे धुतल्यानंतरनं बाहेर जातं, तर मग तिथे गेल्यानंतरनं मग ती जी ज्वारी आहे काढलेली तर ती ओली होईल म्हणून मग मी 2-4 दिवस येत नाही जी क्लिनिंग आहे ना तर ती बिलकुल केलेलीच नव्हती. म्हणून मग म्हटलं चला आता आज करून घेऊयात. आणि बोरचं सुद्धा पाणी 2-3 दिवस झालं मी चालूच केलेलं नव्हतं, कारण की कंपाऊंड धुवायचं म्हटलं तर मगच मी बोर चालू करते, नाहीतर मग विहिरीचं पाणी असतंच. तर मग म्हटलं चला बरेच दिवस झालं क्लिनिंग केलेली नाही आणि आपलं अंगणसुद्धा असं स्वच्छ छान असलं तर मनसुद्धा फ्रेश राहतं. आणि जेव्हा आतमध्ये एंटर केलं ना तर त्यावेळेस असं स्वच्छ कंपाऊंड पाहिल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं. नाहीतर मग जर एकदा धूळ ही साफ करायची राहिली की मग ती राहूनच जाते आणि पुन्हा काही ती क्लिनिंग होतच नाही. तर मग आता इथे सगळं कंपाऊंड जे आहे तर ते मी सगळं स्वच्छ करून धुवून घेत आहे. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.